सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं विद्यार्थ्यांच्या जात पडताळणी संदर्भात राजाभाऊ सरवदे यांनी समाज कल्याण कार्यालयाला भेट देत जात पडताळणी समितीला आदेश दिले.
शैक्षणिक नूतन वर्षाच्या प्रवेशासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र आवश्यक असताना सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली असून विद्यार्थ्यांची तसंच पालकांची गैरसोय होत असल्यानं आणि पुढं जाऊन विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून राजाभाऊ सरवदे यांनी प्रत्यक्षात समाज कल्याण कार्यालयाला भेट दिली आणि जात पडताळणी समितीचे अध्यक्ष डॉक्टर बी जे पवार यांच्याशी सविस्तर चर्चा करून विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र लवकरात लवकर द्यावीत असे आदेश दिले. तसंच पालकांना आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होऊ नये याची दक्षता घ्यावी असं सांगितलं. यावेळी विद्यार्थ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावून त्यांना लवकरात लवकर जात पडताळणी प्रमाणपत्र दिली जातील असं जात पडताळणी समितीनं आश्वासन दिलं. या प्रसंगी सर्व विद्यार्थी आणि पालकांनी राजाभाऊ सरवदे यांचे आभार मानले.